थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी जर तुम्हाला कुरकुरीत मुलांच्या आवडीचं काही बनवायचं असेल तर तुम्ही ही बटाट्याची भजी नक्की बनवू शकता. त्यासाठी इथे बटाटे लागणार आहे. बटाट्याच्या वरची जी साल आहे ती साल काढून घ्यायची आणि शक्यतो भजी बनवताना बटाटा असा गोल आणि थोडासा मीडियम साईज आकाराचा घ्यायचा, म्हणजे जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही. नंतर ना पातळ अशा सुरीने याच्या चकल्या करून घ्यायच्या, जास्त जाड नका करू आणि जास्त पातळही करू नका, मीडियम करा. आणि चकल्या केल्या की लगेच पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे त्या काळ्या पडत नाही. चकल्या इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. नंतर ना चांगल्या दोन तीन पाण्याने धुवून घ्या आणि साधारणतः दहा मिनटं तरी ह्या चकल्या पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे छान असा बटाटा चकलीला एक कडकपणा येतो. त्यानंतर ना आता पीठ खलून घेऊया. अनेकदा काय होतं, आपण ही भजी बनवायला जातो, भजी खूप तेलकट होतात किंवा तितकीशी कुरकुरीत होत नाही. तर आज आपण अशीच एक स्टीप वापरणार आहे ज्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे, लाल तिखट, थोडंसं हळद, थोडासा हिंग, ओवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे दोन चमचे मैदा आपल्याला यामध्ये घालायचा, किंवा मैद्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता, कॉर्नफ्लावर घालू शकता. आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. सोडा जास्त घालू नका, फक्त चिमूटभर आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून आपली भजी जरासं अशी टम फुगली पाहिजे. नंतर ना बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ तुम्ही घरचं किंवा विकतचं कोणतंही तुमच्याकडे असेल ते घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि पीठ खलून घ्यायचं. आता ही भजी बनवताना पीठ जास्त घट्ट खलवायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा खलवायचं नाही. जसं आपण वड्याला खलवतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला ते घट्ट खलवून घ्यायचं आहे. बटाटा वड्याला खलवतो तेव्हा आपण थोडंसं पातळ असं खलवत असतो, पण बटाटा भजी बनवताना थोडंसं ते घट्ट खलून घ्यायचं. पीठ खलून झालेलं आहे. आता लगेच आपण इथे बनवायला घेणार आहे किंवा थोड्या वेळाने तुम्ही बनवायला घेतलं तरी चालेल. आता बनवायला घ्यायच्या अगोदर पाण्यातून बटाट्याच्या चकल्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि एखाद्या कोरड्या कपड्यावरती किंवा असं तुमच्याकडे पाट असेल त्यावरती थोडा वेळ त्या सुकायला ठेवायच्या. लगेच पाण्यातून काढून पिठात अजिबात घालायच्या नाही, नाहीतर बटाट्याच्या चकलीला जे पिठाचं कोटिंग आहे ते व्यवस्थित बसणार नाही. थोड्याशा सुकून द्या किंवा कॉटनच्या कपड्याने जरासा डीप करून घ्या, म्हणजे पाणी जे असतं ते सुकलं जातं. बटाट्याच्या चिकल्या पिठात बुडाल्यानंतरनं थोडंसं असं हातावरती हलक्या हाताने घेऊन तेलामध्ये सोडायची. तेलात भजी सोडताना तेल चांगलं तापलेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढ्या तेलामध्ये भजी बसतील तेवढीच सोडा, जास्त भजी सोडू नका, नाहीतर भजी फुगणार पण नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग तुमची भजी ही तेलकट होणार आहे. थोडीशी तळली गेली, हलकासा सोनेरी कलर आला की उलटी करायची आणि गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती थोडा वेळ भजी चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता मिडियम गॅस केल्यामुळे काय होतं, आतली जी बटाट्याची चकली आहे तीसुद्धा चांगली शिजली जाते आणि वरचं जे बाट पिठाचं आवरण आहे त्यालासुद्धा चांगला असा कुरकुरीतपणा येतो. हलकासा सोनेरी कलर झाला, भजी तेलातून काढताना मात्र गॅस मोठा करायचा, एक मिनिटभर अगोदर गॅस मोठा करायचा, तेल चांगलं असं तापलेलं पाहिजे आणि मग भजी तेलातनं काढून घ्यायची. भजी तेलकट होत नाही आहे, चांगली कुरकुरीत होतात आहे आणि छान टम फुगली जातात. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थर्टी फर्स्टच्या छोट्याशा पार्टीसाठी जर तुम्हाला काही कुरकुरीत असे पकोडे बनवायचे असेल तर झटपट तुम्ही हे बटाट्याची भजी आणि पुदिना कोथिंबीरची चटणी तुम्ही इथे बनवू.